नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 20 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी काही ऑरेंज कंटेंट पाहायला मिळतील. ते ऑरेंज कंटेंट आपल्याला लर्न करायचे. हा 8 मिनिटाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कंप्लीट झाल्याच्या नंतर टेक्स्ट ऑर नॉलेज चेकमध्ये आपण येऊ. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करू. पहिला प्रश्न आहे, प्रिंट प्रिव्ह्यू ऑप्शन घेण्यासाठी आपल्याला फाईल टॅबवरती जावं लागतं. आपण घेतलेलं आहे. ब्लँक शीट कसं ओपन करायचं आहे? फाईल न्यू ब्लँक शीटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. 1 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. आपण डॉक्युमेंट कसं सेव्ह कराल तर आपल्याला फाईलवर गेल्यावर डॉक्युमेंट सेव्ह करता येतं. आपण डॉक्युमेंट PDF फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करू शकतो. अगदी बरोबर याचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. पुढीलपैकी कोणते पेज साईजेस मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये उपलब्ध नसतात? A2 हे उपलब्ध नसतं, लेटर असतं, A4 वगैरे त्याच्यामध्ये असतं. आपण टेक्स्ट ऑर नॉलेज चेकला एंड करतोय. नेक्स्ट होम टॅबला आपण बघू कुठं काही जर कधी ऑरेंज कंटेंट जर असेल तर ते सर्च करून आपल्याला ह्या ठिकाणी लर्न करायचे. तुम्हाला माहिती ते बाकी काय करायचे. तर टेक्स्ट ऑर नॉलेज चेकला आपण जाऊ, नॉलेज चेकला टॅप करू. कुठेही ऑरेंज कंटेंट नाही आहे. 8 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, तो कंप्लीट झाल्याच्या नंतर कुठेही त्या ठिकाणी आपल्याला नॉलेज चेक पाहायला मिळणार नाही. फॉर्मॅट क्लिअर करून फॉन्ट स्टाईल अप्लाय करण्यासाठी तुम्ही कोणता ग्रुप निवडता? एडिट ग्रुप आणि फॉन्ट ग्रुप आपल्याला तो निवडावा लागतो. रॅप टेक्स्ट असे एक फीचर असते जे सर्व इन्फॉर्मेशन एका सेलमध्ये, रिकामी जागा जरी सेलच्या बाउंड्रीच्या पलीकडे जात असली तरी सुद्धा दाखवते. म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. नंबर फॉर्मॅट चेंज करण्यासाठी फॉर्मॅट सेलमधील रिकामी जागा टॅबवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला या ठिकाणी नंबरला टॅप करायचं आहे. टेक्स्टचे फॉन्ट साईज चेंज करण्यासाठी आपण रिकामी जागा टॅबवर, रिकामी जागा ग्रुपवर क्लिक केलं पाहिजे. आपण होम आणि फॉन्टवरती टॅप केलं पाहिजे. आपल्याला आपल्या टेक्स्टला फॉन्ट स्टाईल अप्लाय करायची असेल तर आपण कोणत्या स्टेप्स घ्याल तर आपल्याला home, font, font style, style select करणं गरजेचे आहे. अशा पद्धतीनं सेकंड नंबरचं नॉलेज चेक आपण कंप्लीट केलंय. नेक्स्ट सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. अगदी सरळ आणि सोपे प्रश्न एक्सेलचे. टेबलचं हेडिंग महत्वाचं आहे कारण त्यामुळे टेबलमध्ये असलेल्या डेटाविषयी माहिती मिळते. आता निवडलेल्या हेडिंगला बाहेरचं बॉर्डर थिक कशी अप्लाय करायचं आहे तर त्या ठिकाणी आपल्याला बॉर्डरला जायचं आहे आणि इथं थिक आउटसाइड बॉर्डर आपल्याला दिसते, त्याच्यावरती टॅप करायचं आहे. पहिला प्रश्न सॉल्व्ह होईल. नेक्स्ट आपण दुसऱ्या नंबरच्या प्रश्नाकडे जातोय. दुसरा प्रश्न काय आहे तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो PDF फॉर्मॅटमध्ये डॉक्युमेंट एक्सपोर्ट करायचं. तर कसं करायचं एक्सपोर्ट? आपण केलेलं आहे प्रत्येकाने. फाईलला जायचं आहे, एक्सपोर्टला टॅप करायचं आहे, क्रिएट PDFला जायचं आहे, नाव टाकायचं आहे, सॉरी डायरेक्ट पब्लिश करायचं आहे. नेक्स्ट टॅबवरती आपण जातोय. 3 नंबरचा प्रश्न आहे, सेव्याचा वापर करायचा. आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे सेव्ह ॲज कसं करायचं आहे. फाईलला आपण जातो, यासाठी सेव्ह ॲज बटनावरती टॅप करतो. टॅप केल्याच्या नंतर आपण ब्राउज बटनावरती आता जातोय ह्या ठिकाणी, कारण एक्सेलचा ॲक्सेस वेगळा दिलेला आहे. डायरेक्टली नाव टाईप करायचं आहे आणि सेव्ह फाईलला टॅप करायचं आहे.
4 नंबरचा प्रश्न आहे, तुमच्या आवडीनुसार सेल रंगाने भरून टाकण्यासाठी, ती उठून दिसण्यासाठी फिल कलरचा वापर करू शकता. तुमच्या हेडिंगला ग्रीन कलर अप्लाय करायचा आहे, फिल कलरला जायचं आहे आणि या ठिकाणी ग्रीन कलर अप्लाय करायचा आहे. नेक्स्ट आपण एंड करतोय सिम्युलेशनच्या प्रश्नाला. परत आपण या ठिकाणी सेलपाथ लर्निंगला जातोय, प्रोसीड बटनावरती टॅप करतोय, स्टार्ट करतोय. पहिला सेलपाथचा प्रश्न आहे, फाईल मेनूमधील इन्फो सेक्शन काय प्रोव्हाइड करतंय, तर वर्कशीटचे प्रॉपर्टीज आपल्याला चेक करता येतं, म्हणजे पहिल्या नंबरचं आन्सर आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. नेक्स्ट, तुमचे मित्र MS एक्सेलमध्ये वापरण्यासाठी नवीन फाईल सेव्ह करण्यासाठी खालीलपैकी कोणती शॉर्ट की वापरणार? कंट्रोल एस जर केलं तर शॉर्ट की वापरल्या जाते. मायक्रोसॉफ्ट वर्डच्या होम टॅबमधील फॉन्ट ग्रुपचे प्रायमरी फंक्शन काय आहे, तर फॉन्ट प्रकार, अंग, स्टाईल यासह. आता हा प्रश्न परत रिपीट झालेला आहे वर्डचा. 3 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे या ठिकाणी. नेक्स्ट, MS वर्डमधील होम टॅबच्या क्लिपबोर्ड ग्रुपवर उपलब्ध असलेले सर्व पर्याय आपल्याला ओळखायचे, तर आपल्याला पहिले 2 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते चिन्ह MS वर्डमध्ये लेफ्ट अलाइन पर्यायाचा वापर करून प्रतिनिधित्व करते, तर लेफ्ट अलाइन कुठं काय असते तुम्हाला प्रत्येकाला माहिती, पण सेकंड नंबरचा आन्सर आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आता आपण जातोय गाईड do it your सेल्फच्या प्रश्नाकडे. स्टार्ट बटनावरती आपण टॅप करतोय. पहिला प्रश्न असा आहे, दिलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये कोणत्याही 2 सेल सिलेक्ट करायचे आहे आणि त्याला मर्ज अक्रॉस करायचं आहे. आता मर्ज अक्रॉस करण्यासाठी अलाइनमेंटच्या ग्रुपला आपल्याला जायचंय, म्हणजे काय हो, तर ह्या 2 सेल आपण अशा सिलेक्ट केल्या, कोणत्याही 2 सेल सिलेक्ट करायच्या, अशा 2 सेल सिलेक्ट केल्या, आपण मर्जला गेलो आणि मर्ज अक्रॉसला आपण टॅप केला. नेक्स्ट सबमिट बटनावरती टॅप केलं की उत्तर बरोबर. नंबर 2, दिलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये इंटरव्ह्यू इव्हॅल्युएशन सीट नावाच्या टेक्स्टला स्टँडर्ड फिल कलर अप्लाय करायचा. हे जे शब्द दिसत आहे तुम्हाला, जो सेल दिसतोय त्याला सिलेक्ट करायचा आहे, फिल कलरला जायचंय आणि ऑरेंज कलर या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. 2 नंबरच्या प्रश्नासाठी सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. 3 नंबरचा प्रश्न असा आहे, दिलेल्या वर्कशीटला तुमच्या डेस्कटॉपवर कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट सीट नावानं ते सेव्ह करायचं आहे. म्हणजे पहिले तुम्हाला फाईलला जायचंय, सेव्ह ॲजला टॅप करायचं, तुम्हाला डेस्कटॉपला टॅप करायचंय. डेस्कटॉपला टॅप केल्यावर असे विंडो ओपन होईल, यामध्ये तुम्हाला नाव द्यायचंय कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट सीट असं नाव तुम्हाला टाईप करायचंय. नेक्स्ट सेव्ह बटनावरती टॅप करून त्याला सबमिट करायचं, म्हणजे फाईल सेव्ह होईल. नंबर 4, दिलेल्या वर्कशीटच्या PDF export करण्यासाठी PDF मध्ये जायचंय तुम्हाला. PDF मध्ये कसं एक्सपोर्ट करायचंय, फाईलला जायचंय, एक्सपोर्टला टॅप करायचंय, क्रिएट PDFला टॅप करायचंय आणि त्याला पब्लिश करायचं. बस एवढं केलं तरी त्या ठिकाणी तुमचं एक PDF format तयार होईल आणि नेक्स्ट तुम्हाला सबमिट बटनावर टॅप करायचं. नंबर 5, दिलेल्या वर्कशीटमध्ये सीट नंबर 3 सिलेक्ट करायची आहे. 3 नंबरची सीट सिलेक्ट केल्याच्या नंतर अशा सीट आपल्याला दिसतील, त्यामध्ये ऑगस्ट अटेंडन्स आपल्याला सिलेक्ट करायचं आहे.
हा ए नंबरचा कॉलम आहे, 10 नंबरचा हा सेल आहे, तो सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यावरती 3 सेल आपल्याला कंटिन्यू करायचे आहे. म्हणजे इथं सेल आपल्याला घ्यायचे आहे. सेल घेण्यासाठी आपण ही टॅब या ठिकाणी वापरतोय, म्हणजे 3 सेल म्हणजे 3 रो आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. बाजूला क्लिक करायचे, उत्तर सबमिट करायचं. दिलेल्या एक्सेलच्या वर्कबुकमध्ये फॉन्ट ग्रुप वापरण्यासाठी होम टॅबवर जायचंय, हेडिंग B2 ला सिलेक्ट करायचं आहे. हा B2 नावाचा हेडिंग आहे हॉलिडे बजेट प्लॅनर म्हणून, त्याला आपण सिलेक्ट केलं. फॉन्ट ग्रुपच्या ऑप्शनमध्ये जाऊन एरियल नावाचा एक फॉन्ट घ्यायचा आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला एरियल फॉन्ट सर्च करायचा आहे. आपण बऱ्याचदा फॉन्ट हे घेतलेले, एरियल फॉन्ट निवडायचा आहे, बाजूला क्लिक करून उत्तर सबमिट करायचं आहे. नंबर 7, एक्सेलचं वर्कबुक प्रिंट करण्यासाठी फाईल मेनूवर जायचं आहे, प्रिंट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आता आपल्याला जर एखाद्या एक्सेलच्या सीटचं जर प्रिंट काढायचं असेल तर प्रिंटला यायचं आपल्याला. प्रिंटला आपण जर कधी आलो इथं क्लिक केलं तर नेक्स्ट आपल्याला डायरेक्टली सबमिट करायचं, बाकी कुठेही कोणतंही कॉन्फिगरेशन करायचं नाही. फाईलमध्ये जायचं आणि प्रिंट बटनावरती टॅप करायचं. नेक्स्ट 8 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. एक्सेलच्या वर्कबुकचे डिटेल पाहण्यासाठी फाईल टॅबवर जायचं आहे आणि फाईल टॅबवर गेल्याच्या नंतर इन्फो बटनावर क्लिक करायचं आहे. आता फक्त तुम्हाला फाईलला जायचं आहे आणि इन्फो बटनावर क्लिक करायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठेही क्लिक करायचं नाहीये. सबमिट बटनावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. 9 नंबरचा प्रश्न आहे, एक्सेलच्या वर्कबुकमध्ये दिलेल्या वर्कबुकला ओपन करायचं आहे आणि हॉलिडे बजेट प्लॅनर म्हणून एक टेम्पलेट तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. आता हे जे प्लॅनरचं टेम्पलेट आपल्याला सांगितलेलं आहे ते आपण कुठं जाणार, फाईलला जाणार, आपल्याला माहिती आहे न्यूला आपण टॅप करणार. इथं टेम्पलेट आपण सर्च करणार पहिले. टेम्पलेट सर्च झाल्याच्या नंतर हॉलिडे बजेट प्लॅनरला टॅप करून क्रिएट बटनावर टॅप केलं की टेम्पलेट क्रिएट होईल आणि नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं. शेवटचा प्रश्न आहे, एका एक्सेलच्या वर्कबुकमधून दुसऱ्यामध्ये डेटा कॉपी करण्यासाठी प्रथम प्रश्न असा आहे, हा जो डेटा आहे पूर्ण सिलेक्ट करायचा आहे तर ए आणि एच्या बाजूला आणि एकच्या वरती जाऊन असं क्लिक करायचंय, तुम्हाला पूर्ण डेटा कॉपी करायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर याला दुसऱ्या सीटमध्ये पेस्ट करायचं, म्हणजे इथं दुसरा सीट निवडायचं आहे तुम्हाला. दुसरं सीट निवडल्यावर पहिल्या सेलला क्लिक करून पेस्ट करायचं. अगदी सरळ आणि सोपा प्रश्न आहे. सबमिट बटनावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. अशा पद्धतीनं आपण काय केलं, guide do it yourself solve करून घेतलंय. नेक्स्ट सेशन कंप्लीशनला आपण जातोय, स्टार्ट बटनावर टॅप करतोय. स्लॉट हे विशेष कार्ड किंवा सर्किट बोर्डसाठी कनेक्शन पॉईंट देत असतात. अगदी बरोबर आन्सर आपल्याला याचं द्यायचं आहे. डिस्क विशेष कार्ड्स किंवा सर्किट बोर्डसाठी कनेक्शन पॉईंट देतात, याचे उत्तर आपल्याला बरोबर चूक द्यायचं आहे. मेन बोर्ड किंवा मदर बोर्ड याला स्लॉट असे म्हणतात, हा चुकीचा आन्सर आपल्याला निवडायचा आहे. मेन बोर्ड किंवा मदर बोर्डला सिस्टम बोर्ड असं बोलल्या जातं, हे आपल्याला राईट आन्सर द्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला सेशन कंप्लीशन पाहायला मिळालंय. अशा पद्धतीनं आपल्याला 20 नंबरचं सेशन सॉल्व्ह करायचं होतं. पुन्हा भेटू आपण 21 नंबरच्या सेशनमध्ये. ओके.